नमस्कार मित्रांनो, मी Marathi Kavi विशाल पवार स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी आज व्हिडिओ का बनवतोय. त्याचं मुख्य कारण आहे की मी ऑगस्ट महिन्यामध्ये साधारणतः 13 पुस्तकं मागवलेली आहेत. तर बाय डिफॉल्ट वाचनाची आवड असल्यामुळे मी अशी पुस्तकं दर महिन्याला मागवत असतो आणि त्यापैकी माझी साधारणतः 4 पुस्तकं आलेली आहेत आणि बाकीची जी पुस्तकं आहेत ऑन the way आहेत. त्याच्यामधले मागवलेल्या पुस्तकांपैकी एक आहे रत्नाकर मतकरी, हे माझे आवडते लेखक आहेत. दुसरे आहेत प्राचार्य शिवाजीराव भोसले, ज्यांनी अखंड महाराष्ट्रभर आपल्या व्याख्यानातून लोकांना जागृत केलं. आणि तिसरे लेखक आहेत नारायण धारप. म्हणजे नारायण धारप मी यापूर्वी वाचले असतील तर फक्त लायब्ररीतून पुस्तक घेऊन, पण मला असं वाटलं की त्यांची साधारणतः थोडीफार तरी पुस्तकं आपण वाचावी, भयकथा वगैरे हा प्रकार नव्यानं अनुभवावा. आणि मला वाटतं की मी अशी पुस्तकं फार कमी वाचले आणि म्हणून मी त्यांची साधारणतः 6 पुस्तकं मागवलेली आहेत. तर आता माझ्याजवळ आलेले आहेत रत्नाकर मतकरींची पुस्तकं. तर ती 4 पुस्तकं मी तुम्हाला दाखवतो. <clears throat> हे आहे रत्नाकर मतकरी यांचं कबंध पुस्तक. ओके, कबंध हा सुद्धा I think मला वाटतं कथासंग्रह आहे आणि याच्यात बऱ्याच साऱ्या कथा त्यांनी दिलेल्या आहेत, कथाच आहेत. ठीक आहे. मध्यरात्रीचे पडघम म्हणून आहे, हा सुद्धा रत्नाकर मतकरी यांचंच पुस्तक आहे, हा पण कथासंग्रह आहे. रंगाधळा म्हणून हा सुद्धा कथासंग्रह आहे. नाव फार युनिक आहे या कथासंग्रहाचं आणि तुम्हाला सांगायला मला विशेष आनंद होतोय. मी हे पुस्तक नाही वाचलेलं, परंतु दुसरं पुस्तक आहे, जे पुस्तक आहे रत्नाकर मतकरी यांच्या श्रेष्ठ कथा भाग 2. भाग 1 भेटला नाही मला, परंतु भाग 2 भेटला तर तो मी घेऊन ठेवलाय. आणि या भाग 2 मध्ये त्यांच्या काही सर्वश्रेष्ठ 205 किंवा 10 कथा त्यांनी लिहिलेल्या आहेत, 235-40 कथा ज्या काही लिहिलेल्या असतील त्यापैकी एक याच्यात असणारी कथा आहे रंगाधळा. आणि या पुस्तकामध्ये पण रंगाधळाची एक कथा आहे, बाकीच्या वेगवेगळ्या कथा असतील. तर मला असं वाटलं की याच्यातली कथा वाचावी आणि मी ती वाचली. आणि खरं सांगतो मी I am die hard fan of Ratnakar Matkari. म्हणजे मला असं वाटतं की RRचा माझा काय संबंध आहे मला माहिती नाही. RRR जसं पिक्चर असतो तसं माझ्याकडे 4 R आहेत ज्यांच्या मी सध्या लेखनाच्या जाम प्रेमामध्ये आहे. त्यातले पहिले तुम्हाला सर्वांना माहीत असेल Rajan Gawas sir, Rajan Khan sir, Rajan Gawas sir, Ratnakar Matkari sir आणि रंगनाथ पठारे. ही माणसं मला फार आवडतात, यांचं लेखन मी जाम निष्ठेनं वाचतो, त्यापैकी ही माणसं आहेत. आणि रत्नाकर मतकरी यांचा आणि माझा संबंध कसा आला, रत्नाकर मतकरी यांची मी टोटल 3 पुस्तकं वाचलेली होती सुरुवातीला. त्यातली 2 मी स्वतः खरेदी केलेली आहेत ही पुस्तकं आणि एक जे पुस्तक आहे रत्नाकर मतकरी यांचं ते मी लायब्ररीतून घेऊन वाचलं होतं की त्यांच्या मुलीने आणि गणेश मतकरी हा त्यांचा सध्याचा म्हणजे मुलगा त्यांचा जो सध्याचा एक पॉप्युलर कथाकार आहे, लेखक आहे, दिग्दर्शक आहे. म्हणजे आता तेही या निमित्ताने मी सांगतो.
तर आता मी जो रिव्ह्यू देणार आहे तो आहे खेकडा या पुस्तकावरती. मित्रांनो, तुम्हाला खरं सांगतो, तुम्ही खेकडा नावाचं हे जे पुस्तक आहे, कथा आहेत, गूढकथा, मुळात मला फार आकर्षण होतं गूढकथा काय असतात. आणि तुम्हाला रिअलिटी सांगतो, तिथली एक एक जेव्हा कथा मी वाचली ना, I am die hard fan of Ratnakar Matkari. काय माणूस आहे, काय अचाट लेवलची बुद्धिमत्ता आहे, काय प्रसंग आहे. आणि अचानक एका क्षणाला जाऊन तुम्हाला असं वाटतं की हे चार ऑप्शन असू शकतात आणि त्या चार ऑप्शनपैकी एक वेगळाच ऑप्शन निघून जातो. याला म्हणतात लेखकाचं सर्जनशीलता. आणि ती सगळी सर्जनशीलता तुम्हाला या पुस्तकामध्ये नक्की पाहायला मिळेल. So I refer to you की तुम्ही हे पुस्तक नक्की घेऊन वाचा, विकत घेऊन वाचा. आता व्हिडिओ केला म्हणून मला मागवू नका, <laughs> कारण पुस्तकं विकत घेऊन वाचा. कारण बऱ्याच वेळा माझा असा अनुभव आहे की मी ज्यावेळी पुस्तकं लोकांना देतो ते रिटर्न देत नाही आणि पुस्तक हरवलं असं सांगतात आणि त्याचं फार दुःख होतं. कारण मी पुस्तकं फार विकत घेऊन वाचतो प्रत्येक पुस्तक, आणि मला त्या पुस्तकाबद्दल, प्रत्येक पुस्तकाबद्दल आत्मनिष्ठा आहे. त्यामुळे तुम्ही कृपया पुस्तक विकत घेऊन वाचा. त्याहीपेक्षा जर पुस्तक घेऊन वाचायचं नसेल तर तुम्ही एखादं ग्रंथालय जॉईन करा, पण तुम्ही हा खेकडा हा कथासंग्रह नक्की वाचा. I hope की तुम्हाला हा नक्की आवडेल. आणि मी तुम्हाला सांगतो की अशा एका एका पुस्तकावरती मी इथून पुढे एक छोटे छोटे का होईना मी व्हिडिओ करणार आहे आणि तुम्हाला त्या पुस्तकाबद्दलची माहिती सांगणार आहे. तर याच्यामधल्या गूढ कथा खरंच सांगतो, खेकडा ही कथाच आहे बरं का. खेकडा हे शीर्षक आहे, त्या नावाची कथा पण आतमध्ये आहे. तुम्ही जर वाचलीत ना की डेफिनेटली तुम्हाला कळून जाईल की खरंच काय लेवलचा माणूस आहे रत्नाकर मतकरी. आणि म्हणून मी हा पहिला कथा संग्रह मी त्यांचा वाचला आणि त्यांचा फॅन झालो. दुसरी गोष्ट आहे जवळ नावाची कादंबरी. जवळ नावाच्या कादंबरीबद्दल मी थोडक्यात इथे लिहून ठेवलेलं आहे. हां, या कादंबरीवरती आधारित माझं घर माझा संसार अशा नावाचा चित्रपट देखील निघालेला आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर यूट्यूबवरती माझं घर माझा संसार अजिंक्य देव यांचा चित्रपट तुम्ही पाहू शकता. आणि <clears throat> म्हणजे लग्न झालेले कुटुंब आहे आणि 5 महिन्यात त्यांचा संसार उद्ध्वस्त होतो, लग्न झालेल्या कुटुंबाचा, तरुण नवीन जोडप्याचा. आणि का होतो हे तुम्हाला वाचायचं आणि म्हणून मी ही गोपनीय ठेवतोय. आणि तुम्हाला सांगतो, ही मी खारघर स्टेशनच्या बाहेर मला 100 रुपयाला मिळाली होती. पानं चांगली होती म्हणून मी घेतली. अशी सहसा मी घेत नाहीत प्रायोरिटेड बुक्स वगैरे, चांगले बुक्स घेतो. पानं चांगले असतील, भरपूर दिवस माझ्याजवळ पुस्तक टिकेल अशा पद्धतीची पुस्तकं घेतो. आणि हे पुस्तक तुम्हाला अफलातून, म्हणजे कादंबरी आहे, खूप छान कादंबरी आहे. रत्नाकर मतकरी यांच्या लेखनाच्या, संवादाच्या, विशेषतः त्यांनी जी रचलेली कॅरेक्टर्स आहेत त्यांच्या प्रेमात मी जाम पडतो आणि म्हणून मला रत्नाकर मतकरी हे लेखक फार आवडतात. तर I hope तुम्हाला मी अशी नवीन व्हिडिओ नक्की पाठवत जाईन. तुम्ही अशी व्हिडिओ बघत जावा आणि तुम्ही देखील पुस्तकं वाचायला सुरुवात करा. धन्यवाद.